मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोही आता यशला पोहे खायला देते तेव्हा यश म्हणतो अप्रतिम आणि कॉफीसुद्धा अगदी मला आवडते सेम तशीच झाली आहे. तेव्हा ती म्हणते खरंच ना? त्यावेळी तो म्हणतो अगं हां खरंच, आणि मी आत्ता काय गोड स्वप्न पाहत होतो तुला माहिती आहे का? त्यावेळी आरोही विचारते काय गोड स्वप्न होतं सांग ना मला. तेव्हा तो म्हणतो की आपण दोघेही असे समुद्र किनाऱ्यावर बसलो आहोत आणि तू असे माझ्यासाठी गरमागरम पोहे घेऊन आलीस आणि मी ते खात होतो आणि मग नंतरची कॉफी ती तर विचारूच नको. त्यावेळी आरोही विचारते खरंच? तो म्हणतो की हो खरंच. ती म्हणते की मलाही असंच एक गोड स्वप्न पडलं होतं म्हणूनच मी इकडे आज तुझ्यासाठी गरमागरम पोहे घेऊन आले आणि केले. त्यावेळी आता यश विचारतो काय होतं ते तुझं गोड स्वप्न मला सांग ना एकदा. तेव्हा ती म्हणते मी सांगणार होते पण नको, स्वप्न सांगितलं तर ते पूर्ण होत नाही असं म्हणतात आणि ते स्वप्न ना खूप गोड होतं, अगोदर मी करणार आणि मग सांगणार. त्यावेळी यश आता ठीक आहे असं म्हणतो. ते दोघेही नंतर गप्पा मारतात. वेळाने आता आरोही म्हणते आता तू गुपचूप आवर आणि पटकन चल, कारण आपल्याला आता जायचं आहे आश्रमामध्ये. त्यावेळी यश विचारतो अचानक का? तेव्हा आरोही म्हणते अरे मला माईंना गुड न्यूज सांगायची आपल्या लग्नाची आणि मला असं वाटतं की तू माझ्याबरोबर असावास तेव्हाच मी सांगणार. तेव्हा यश म्हणतो सॉरी आरोही, मी नाही येऊ शकत कारण विद्या आजीला घेऊन मला जायचं आहे डॉक्टरकडे आणि आईबरोबर सुद्धा कुणीतरी हवंय म्हणून आता मला किती वेळ लागेल यायला ते माहीत नाही. त्यावेळी आरोही म्हणते की अरे पण संध्याकाळी जाऊ मग आपण. यश म्हणतो की नको, तू माझी वाट पाहू नकोस, उगीच माझ्यामुळे तुझा मूड स्पॉईल व्हायला नको, तू जाऊन ये, नाहीतर म्हणशील की माझ्यामुळे जाता आलं नाही, बसशील एवढासा चेहरा करून. तेव्हा मी कधी एवढासा चेहरा करून बसले असं आरोही विचारू लागते. त्यावेळी यश म्हणतो हो मी मनूच्या बड्डेच्या दिवशी पाहिलं ना, माझ्याबरोबर धड तू बोलतसुद्धा नव्हतीस, किती लहान चेहरा करून बसली होतीस. त्यावेळी ती म्हणते अरे मग पूजा होती ना म्हणून. तेव्हा तो म्हणतो हे बघ तुला एक सांगू का, मनूसाठी तो वाढदिवस तिच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. आईने आणि आशुतोष सरांनी किती तयारी केली होती तू पाहिलं ना, आणि तिच्या या वाढदिवशी जर मी तिच्याकडे गेलो नसतो तर तिला किती वाईट वाटलं असतं. तेव्हा ती म्हणते हो ते तरी आहेच. मग आता ती विचारते तुला एक विचारू का रे, खरंच मनू आपल्याला सोडून जाईल का? अरे आशुतोष सरांचा स्पेशली तिच्यावर किती जीव आहे, मनू तर आशुतोष सरांची खरी मुलगी वाटते. त्यावेळी आता यश म्हणतो असं काहीही होणार नाहीये. त्यावेळी आरोही म्हणते यश आपण फक्त आपल्या बाजूने विचार करतोय, परंतु त्या मायाचं काय? ती त्या दिवशी जेव्हा बोलत होती ना तेव्हा मला वाईट वाटलं होतं. त्यावेळी जर मनू इथून गेली तर मी तिला खूप मिस करेन असं आता आरोही म्हणते. त्यावेळी यश म्हणतो मी सुद्धा मिस करेन. आता मनूची आठवण काढताच दोघेही एकमेकांना मिठी मारतात. तेवढ्यातच अनघा तेथे येते आणि त्या दोघांना तशा अवस्थेत पाहून ती म्हणते की सॉरी सॉरी सॉरी, मी काहीच पाहिलं नाही, मला माहीत नव्हतं आरोही एवढ्या सकाळी इथे असेन म्हणून, असं म्हणून ती डोळ्यांवर हात ठेवते. तर आता आरोही आणि यश दोघेही खूप घाबरतात.
पुढे आता अनघा येत म्हणते, यश तू सुद्धा मला आणि अभिला असाच छळायचा ना, आता आम्ही सुद्धा तुझ्या रूमचं दार सारखं वाजवणार, तू बघतच राहा. त्यावेळी यश म्हणतो असं काही नाही आहे. अनघा पुढे पाहते आणि म्हणते बापरे यश, तुझ्यासाठी आरोहीने पोहेसुद्धा बनवले. तेव्हा आरोही म्हणते फक्त त्याच्यासाठी नाही सर्वांसाठी बनवलेत. तर आता अनघा म्हणते पोहे भरवले सुद्धा ना. यश आता तिथून पटकन पळून जातो. तेव्हा आरोही देखील त्याच्या पाठोपाठ सर्वांना पोहे द्यायचं कारण सांगून जायला निघते. तेव्हा अनघा म्हणते थांब थांब, तू कुठे चाललीस? आरोही खूप लाजते आणि मग तेथून जाते. तर आता दुसरीकडे सुलेखाताई ह्या किचनमध्ये असतात आणि अनिशला विचारतात, बाळा तुझ्यासाठी कॉफी बनवू का? तो म्हणतो की नको, मी स्वतः बनवून घेतो. त्यावेळी तो आता किचनमध्ये जातो. आशू आता डोळे चोळत तिथे बसलेला असतो. त्यावेळी सुलेखाताई विचारू लागतात, अरे काय झालं आशू तुला, असे डोळे थकल्यासारखे का वाटतायत? तेव्हा आता अनिश म्हणतो रात्रभर झोपलासुद्धा नाही, मनुष्या उशाशी बसला होता, मी पाहिलं ना. त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात, असं का रे आशू, किती विचार करतोस एखाद्या गोष्टीचा? तो म्हणतो या डोळ्यांबरोबर कानांना ऐकू न यावं असं मला वाटतं, कारण काही नको ते ऐकायला मिळतं. ती माया मनूची आई आहे असं ती म्हणते, तर आपण मनूवर अन्याय करतो असं नाही होणार का? त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात, तुला म्हणायचं तरी काय आहे? तेव्हा तो म्हणतो एका महिन्यानंतर मनूची खूप द्विधा मनस्थिती होईल, कारण मायावर आणि आमच्या दोघांवर तेवढंच मनूचं प्रेम आहे आणि कोणत्याही घरात मनू गेली असती ना तरीही त्यांना ती हवी हवीशी वाटली असती. येत्या 2 महिन्यामध्ये मनूने सर्वांना किती आपलंसं करून घेतलं आहे तुला तर माहीतच असेल आई. आणि मग तिच्यासाठी ह्या महिन्याच्या शेवटी निर्णय किती अवघड असेल, कारण कोणाची निवड करावी हे तिला समजणारच नाही. मायाची करावी की अरुंधती व माझी करावी? त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात की हो ना, काय करावं ना तेच सुचत नाही आहे. पण एक गोष्ट सांगू का आशू तुला, अरे आता मनूवर आपण अन्याय करतोय असं वाटत नाही का? माया तिची आई आहे हे तिला आपण सत्य सांगायला हवं रे. त्यावेळी आशू म्हणतो, आई असं कसं करू शकतो आपण? तेवढ्यातच आता मनू तेथे येते. तर ह्या सर्वांनाही धक्काच बसतो की तिने हे बोलणं ऐकलं असेल की माया तिची आई आहे हे. त्यावेळी आता सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात. मनू एकदम शांत असते. हे आरोही सर्वांना पोहे वाढते. तेवढ्यातच ईशा तेथे येते आणि म्हणते, आज सुद्धा पोहे? मला नको आहेत हे पोहे, मला पिझ्झा किंवा बर्गर हवा होता. त्यावेळी आता यश म्हणतो, आरोहीने पोहे बनवले आहेत आणि तुला जर हवे असतील ना तर तू किचनमध्ये जा आणि दुसरं काहीतरी बनवून खा. त्यावेळी आरोही म्हणते, तुझ्यासाठी मी कॉफी बनवू का? तेव्हा ती म्हणते की नको, मी बनवून घेते. तर आता अनघा आरोहीला म्हणते, बघ सर्वात अगोदर आप्पाच तुझं कौतुक करणार. त्यावेळी आप्पा आता पोहे खाऊन पाहतात आणि म्हणतात, आरोही एक नंबर पोहे झाले आहेत आणि त्यावरून तू जे ओलं खोबरं घातलं आहे ना त्यामुळे तर झकास मजा येते खाताने. तेवढ्यातच आता संजना देखील तेथे येते. आप्पा म्हणतात, आरोही अगं खरंच मला खूप पोहे आवडले आहेत हे आणि आम्ही जेव्हा तरुण वयामध्ये कॉलेजला जायचो तेव्हा घरून आम्ही नाश्ता करून जायचो, परंतु कॉलेजबाहेर एक बाई पोहे विकायची. तिच्या हातचे पोहे खाल्ल्यानंतर अगदी तरतरी यायची. आम्ही रोज ते पोहे खायचो आणि एवढे सुंदर पोहे बनवायची ना की आम्ही दिवसभर कधी कधी काही जेवत पण नसायचो, एवढे छान पोहे बनवायची. त्यावेळी आता कांचन रागातच पाहत म्हणते, काय अजून ती बाई मनातून उतरली नाही की काय, नुसतं आपलं तिचं कौतुक. त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं आत्ताच केलंय फक्त मी तिचं कौतुक, तुला काय एवढं? ती म्हणते, माझं नाही केलं असं कौतुक मग कधी? आप्पा म्हणतात, रोज करतो की, यांना विचार बरं. तेव्हा ती म्हणते की यांना विचारायची गरज नाही, हे पण तुमच्या बाजूने नंदीबैलासारखी मान फक्त डोलावणार. त्यानंतर अनिरुद्ध म्हणतो, खरंच आरोही खूप दिवसानंतर असे पोहे खाल्ले, अगं अरुंधती सेम असे पोहे बनवायची. त्यावेळी आता संजना त्याच्याकडे पाहत म्हणते, खरंच का, माझ्या हातचे पोहे कधी अरुंधतीसारखे झाले नाहीत का? त्यावेळी ती आता त्याला टोमणा मारू लागते. तर तो तिच्याकडे लक्ष न देता आरोहीला जवळ बोलवतो, खूप छान पोहे बनवले म्हणून पाकिटातून लगेच पैसे काढतो आणि बक्षीस म्हणून देतो. तेव्हा ती म्हणते, बाबा नको. पण आता अनिरुद्ध म्हणतो, अगं ही प्रथा आहे बाळा. त्यावेळी आप्पा देखील आता बक्षीस म्हणून तिला पैसे देतात. तिला खूप आनंद होतो की तिच्या कामाची पोचपावती तिला मिळाली. त्यावेळी आता संजना म्हणते, अगं आरोही एवढे पण लाड करू नको, यांच्या एवढं पुढे पुढे करू नको, नाहीतर तुझी ही अरुंधती व्हायला वेळ लागणार नाही. सर्वजण संजनाकडे पाहू लागतात. तर कांचन आता पोहे खाऊ लागते. आरोही आता तिच्याकडे खूप वेळ पाहतच राहते आणि म्हणते की कसे झाले आहेत. तेव्हा आता कांचन म्हणते, अगं एवढी टक लावून काय पाहतीये, जेव्हा मी 6-7 वर्षांची असताना पहिल्यांदा पोहे बनवले तेव्हाही असेच झाले होते, तेव्हा नाही माझं कुणी कौतुक केलं. आप्पा म्हणतात, अगं तेव्हाचं सोडून दे, तुझं नाही कौतुक केलं म्हणून तू आरोहीचं नाही करणार का? त्यावेळी आता कांचन आपली गप्प बसते. आप्पा म्हणतात, जाऊ देत आरोही, मला पोहे वाफवून दे बरं तेवढे. तेव्हा आता यश म्हणतो, राहू देत आरोही, मी देतो वाफवून, असं म्हणून तो आता किचनकडे चाललेला असतो. ते आता संजना त्याच्याकडे पाहतच राहते. ईशा म्हणते, काय रे तू तर जोरू का गुलाम झालास. तेव्हा याला प्रेम म्हणतात असं आता यश म्हणतो की बायकोचं अर्ध काम आपण करायचं. ईशा त्याच्याकडे पाहतच राहते. प्रेमाबद्दल कोण बोलतोय ते बघ, असं संजना आता यशला टोमणा मारून म्हणते. त्यावेळी यशला आता खूप वाईट वाटतं. दुसरीकडे आता मनूने काहीच ऐकलेलं नसतं, म्हणून आता आशू मोकळा श्वास घेतो. तेव्हा ती नाचरे मोरा हे गाणं म्हणत पुढे येते. तेव्हा अनिश देखील तिला साथ देतो आणि म्हणतो की आपण तुझं हे गाणं रेकॉर्ड करूयात आणि तुला ऐकूयात, तू खूप छान गायलीस, माझ्याकडून हे वाढदिवसानिमित्त तुला गिफ्ट. त्यावेळी आता मनू म्हणते, अरे माझ्या वाढदिवशी काय झालं माहिती आहे ना, मी सर्वांचा मूड स्पॉईल केला. त्यावेळी ती आता जादूगार सॉरी असं म्हणून कान पकडते. तेव्हा आशू पटकन तिला आपल्या जवळ घेतो आणि रडत असतो. मनूला प्रश्न पडतो काय झालं असेल. बस ती आता म्हणते की मला चक्कर येते. तेव्हा आशू खूप घाबरतो आणि विचारतो काय झालं, चक्कर येते का, मी डॉक्टरांना बोलवून घेतो. तेव्हा ती म्हणते मला काहीच होत नाहीये, तू रडशील ना आणि मग मी रडेल. तुला रडू आलं तर मी रडले तर घरातील सर्वजण रडतील, म्हणून मी असं म्हटलं. आरोही विचारते, अरुंधती काकू कधी येणार आहे, कारण मला गिफ्ट पाहायचे आहेत. तेव्हा सर्व गिफ्ट अनिशच्या रूममध्ये आहेत, जा पहा असं आता सुलेखाताई तिला म्हणतात. तेव्हा ती पटकन तेथून जाते. आशू अनिशला म्हणतो, तू लवकर ये, कारण अरुंधती नाही ना. ठीक आहे असं अनिश म्हणतो आणि आपल्या कामावर जातो. तेव्हा सुलेखाताई आशूचा हात हातात घेतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अनिश आरोहीला म्हणतो, मला नाही वाटत आमचं काही होईल. तर इकडे आता संजनाने शॉर्ट्स घातलेले असतात. तेव्हा अरुंधतीची कम्पेअर माझ्याशी कधी होऊ शकत नाही असं ती म्हणते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो की तुझी कम्पेअर अरुंधतीशी होऊ शकतच नाही, कारण तिने तुझ्यासारखे असे शॉर्ट कपडे कधी घातलेच नाही. तेव्हा संजनाला राग येतो. तर इकडे माया ही घरी आलेली असते. त्यावेळी तिच्या हाताची जखम पाहून मनू हट्ट करते, जादूगार जसा तू मला मलम लावून देतो तसा माया टीचरला देखील लावून दे. परंतु आशू असं करत नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.